निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. खुश खबर, खुश खबर, खुश खबर! साकूर येथे लाईफ केअर हॉस्पिटल आणि मेडिकल फर्मचा उद्घाटन समारंभ. या हॉस्पिटलचं उद्घाटन माननीय शंकरराव पाटील खेमनर, सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर, त्याचबरोबर इंद्रजित पाटील खेमनर, संचालक, सहकार महर्षी भाऊसाहेब संतुजी थोरात सहकारी साखर कारखाना संगमनेर यांच्या शुभ हस्ते होत आहे. हा उद्घाटन सोहळा गुरुवार दिनांक 11/7/2024 रोजी सकाळी 9:30 वाजता आयोजित केला आहे. ठिकाण ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. आपले नम्र इब्राहिम बालम चौगुले, अजीज दिलावर चौगुले, मोहम्मद बालम चौगुले, इस्माईल बालम चौगुले, रशीद बालम चौगुले व डॉक्टर समीर इब्राहिम चौगुले, त्याचबरोबर डी फार्म तस्लीम समीर चौगुले. साकूरच्या सरपंचाचा कारनामा, महसूलच्या कारवाईत मात्र भुलभुलैया. साकूरच्या सरपंचानेच बेकायदा वाळू उपसा केल्यानं एकच खळबळ उडाली. साकूर गावासह पठार भागातील वाळू तस्करीचं मोठं रॅकेट आहे. महसूल कर्मचारी व अधिकारी यांच्याकडे जाणून बुजून कानाडोळा करतायत, हा प्रश्न देखील आता सर्वसामान्य जनतेला उपस्थित होतो आहे. साकूर ही विकसित ग्रामपंचायत म्हणून संगमनेर तालुक्यात गणली जाते. गावाजवळूनच मुळा नदी वाहते आहे. या नदीतून मोठ्या प्रमाणात वाळू उपसा होत आहे. साकूर ग्रामपंचायतवर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांची एक हाती सत्ता आहे. सरपंच महोदय हे त्यांच्या मर्जीतील आहे. पावसाळी अधिवेशनात वाळू प्रश्नावर विखे पाटील यांना खिंडीत गाठून टीकेची झोड आमदार बाळासाहेब थोरात यांनी उडवली होती. परंतु आज मात्र आपली एक हाती सत्ता असलेल्या ग्रामपंचायतचे सरपंच अनधिकृत वाळूचा व गौण खनिज साठा करून ठेवत असेल तर या वाळू उपशाला कुणाचं पाठबळ समजावं, हा देखील प्रश्न आता निर्माण होतो आहे. याचा खुलासा आमदार बाळासाहेब थोरात यांनी करावा अशी मागणी आता विरोधक करत आहेत. साकूरगावचे लोकनियुक्त सरपंच सचिन दिनकर सोनवणे यांनी आंबेडकर नगर येथील समाज मंदिरासमोर अवैध वाळू साठा साठवून ठेवल्याचा पंचनामा नुकताच कामगार तलाठी साकूर यांनी केला होता. यात हा पंचनामा कामगार तलाठी यांनी सचिन दिनकर सोनवणे यांच्या नावाने केला. मात्र तहसीलदार संगमनेर यांनी याचा खुलासा मागण्यासाठी सचिन सोनवणे यांना नोटीस काढणं क्रमप्राप्त होतं. मात्र ही नोटीस तहसीलदार संगमनेर यांनी सरपंच सचिन दिनकर सोनवणे यांच्या पत्नीच्या नावाने काढली असल्यानं महसूलची कारवाईत संशय निर्माण होतो आहे. यामुळे या सर्व घडामोडीत महसूल अधिकाऱ्यांवर कुणाचा दबाव असल्याचं स्पष्ट झालं आहे.
कामगार तलाठी यांनी पंचनामा जर सरपंच सचिन दिनकर सोनवणे यांच्या नावाने आहे तर खुलासा नोटीस देखील सचिन सोनवणे यांच्या नावानं देणं गरजेचं होतं. मात्र महसूलने ही नोटीस सरपंच पत्नीच्या नावाने काढल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. नुकतेच आमदार बाळासाहेब थोरात यांनी विधानभवनात वाळू तस्करीवर मुद्दा उपस्थित केला होता. यावेळी त्यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या कारभारावर प्रश्न निर्माण केला होता. मात्र आता आपल्या काही कार्यकर्त्यांकडून तसेच लोकप्रतिनिधींकडूनच वाळू व गौण खनिज साठा आढळून येत आहे. त्यामुळे ते यावर काय उत्तर देतात हे बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. की विधानसभेतील तो गाजावाजा फक्त राजकारण होतं हे देखील स्पष्ट होणार आहे आणि हे आता जनतेला कळणार आहे. Rajsatta News bureau, Sangamner.